घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
कणकवली आशिया पुरातन दत्त मंदिरामध्ये मंदिराचा दोन फेब्रुवारी रोजी वर्धापन दिन साजरा होत आहे. या निमित्ताने पंचवीस फेब्रुवारीपासून नऊ दिवसांचा अतिरुद्र स्वाहाकार विधी आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमाची पत्रिका ठेवण्यासाठी दत्तक्षेत्र आशियमठ समितीचे अध्यक्ष विलास खानोलकर आणि सदस्य यांनी कुणकेश्वर येथे भेट देत श्रीदेव कुणकेश्वर चरणी शिवपिंडीवर अभिषेक केला. अतिरुद्र स्वाहाकार ही शंकराची उपासना आहे, शंकराची सेवा आहे. आपल्या भारत देशामध्ये बारा ज्योतिर्लिंग आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यात असलेले कुणकेश्वराचे देवस्थान हे सुद्धा बारा ज्योतिर्लिंग एवढेच मोठे आहे अशी आमची धारणा आहे. त्यामुळे श्रीदेव कुणकेश्वर चरणी शिवपिंडीवर अभिषेक करत अतिरुद्र स्वाहाकाराचे निमंत्रण दिल्याचे समितीचे अध्यक्ष विलास खानोलकर यांनी सांगितले. यावेळी कुणकेश्वर देवस्थान ट्रस्टच्या वतीने आशिया सरपंच महेश गुरव, दत्तक्षेत्र आशिया मठ समिती अध्यक्ष विलास खानोलकर, कणकवली तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष भगवान लोके यांचा संस्थेचे अध्यक्ष एकनाथ तेली, कुणकेश्वर सरपंच महेश ताम्हाणेकर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी मिठबाव सरपंच भाई नरे, राजू करंबळेकर, पांडुरंग बाने, राजू म्हाडगुत, गुरुनाथ खानोलकर, पांडुरंग बाने, सुनील बाने, मिलिंद करंबेळकर, अभिषेक करंबेळकर आदींसह आशय ग्रामस्थ उपस्थित होते.
आमच्या गाव आशी आहे, तालुका कणकवली, इथल्या आमच्या पुरातन दत्त मंदिरामध्ये अ, त्या मंदिराचा दहावा वर्धापन दिन दोन फेब्रुवारी रोजी आहे आणि त्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं एक नऊ दिवसाचा असा अतिरुद्र स्वाहाकार असा एक मोठा अ, विधी आम्ही त्या ठिकाणी करतो आहे आणि त्या कार्यक्रमाची पत्रिका ठेवण्यासाठी आम्ही आज अ, कुणकेश्वरच्या या ठिकाणी आलेलो आहोत. खरं म्हणजे हा जो अ, अतिरुद्र स्वाहाकार आहे ही शंकराची उपासना आहे, शंकराची सेवा आहे.
आपल्या भारत देशामध्ये जी बारा ज्योतिर्लिंग आहेत ती जी काय महत्त्वाची मानली जातात, त्याचप्रमाणे सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं असलेलं हे कुणकेश्वराचं देवस्थान हे सुद्धा बारा ज्योतिर्लिंगाच्याच एवढं मोठं आहे असं आमची धारणा आहे. आणि सगळीकडे आपण ऐकतो की कुणकेश्वर हे कोकणातली, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली दक्षिण काशी म्हणून त्याची ओळख आहे. आणि या आमच्या मंदिरामध्ये होणारा हा जो अतिरुद्र स्वाहाकार आहे ही रुद्रसेवा आहे आणि कुणकेश्वर हे शिवस्वरूप आहे, तो रुद्रस्वरूप आहे आणि या कार्यक्रमाला त्याचे आशीर्वाद घ्यावेत म्हणून आम्ही आमची आशिया गावातली सगळी मंडळी, आमच्या आशिया गावचे सरपंच महेश गुरव आणि आमच्या मंदिराची कमिटी आम्ही या ठिकाणी सगळे आलेलो आहोत. आम्ही आता या ठिकाणी इथे पत्रिका ठेवली. आज या मंदिरामध्ये त्या असणाऱ्या शिवपिंडीवर अभिषेक केला, पत्रिका ठेवली, या मंदिराचे आशीर्वाद घेतले, या कुणकेश्वर देवाचे आशीर्वाद घेतले. यानंतर आम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या काही अशा जी काही महत्त्वाची दत्त मंद इतर ह्याची ग्रामदेवतेंची मंदिरं आहेत त्या ठिकाणी सुद्धा आम्ही जाणार आहोत. एक महत्त्वाचं म्हणजे एक अकरा ठिकाणी आम्ही जाऊन अशा प्रकारची पत्रिका ठेवून आशीर्वाद घेण्याचा आमचा मानस आहे. आम्ही आता यानंतर इथून सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या चौऱ्याऐंशी खेड्यांचा अधिकारी जो साळशीचा संत म्हणजे सिद्धेश्वर पावणाई त्याच्याकडे जाणार आहोत. त्याच्यानंतर इथूनच जवळ असलेले आपलं हे रामेश्वर, आचऱ्याच्या रामेश्वराकडे जाणार आहोत, त्यालाही पत्रिका ठेवणार आहोत. आणि इथे हिंदळ्यामध्ये जाणार आहोत. हिंदळ्यातल्या जो काळभैरवाची देवता आहे ही सुद्धा जनसामान्य माणसाच्या मनामध्ये जी शनिदेवतेबद्दल भीती वाटते त्या देवते ग्रह ग्रहाची ती गुरुदेवता आहे, त्यालाही आम्ही पत्रिका ठेवणार आणि या कार्यक्रमासाठी आशीर्वाद मागणार आहोत. आणि इथून सुटल्यानंतर आमचे आशिया गाव आहे, या आशिया गावाच्या चार बाजूला सीमेला लागून असणारे जे गाव आहेत, एक आहे वागदा आहे, सात्रल आहे, कासरल आहे, वरवडा आहे, कलमठ आहे, कणकवली आहे, या असणाऱ्या आमच्या शिमदड्यांना सुद्धा प्रत्येक ग्रामदेवतेच्या देवळात जाऊन आम्ही अशाच प्रकारची पत्रिका ठेवणार आहोत आणि या सगळ्या देवतांचा आशीर्वाद घेणार आहोत.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.